C Marathi, चर्चाही होणारच.
चंदगड येथील the इंग्लि न्यू इंग्लिश स्कूल व न भू पाटील ज्युनियर कॉलेज येथे Shridev Ravalnath motor high school driving school यांच्या वतीनं रस्ते वाहन अपघात टाळण्यासाठी व सुरक्षित वाहन चालनेबाबत आयोजित जनजागृती कार्यशाळेत प्रादेशिक परिवहन अधिकारी चंद्रकांत माने यांनी विद्यार्थ्यांना सखोल व मार्गदर्शन केलं. प्रादेशिक परिवहन अधिकारी माने म्हणाले की भारतात होणाऱ्या बहुतांश रस्ते अपघातांचं मुख्य कारण मानवी निष्काळजीपणा असून वेगमर्यादा ओलांडणं, हेल्मेट व सीट बेल्ट वा न वापरणं, मोबाईलवर बोलत वाहन चालवणं आणि मद्यप्रा मद्यप्राशन करून वाहन चालवणे प्रमुख कारण आहेत. वाहतूक नियम हे केवळ दंडासाठी नसून मानवी जीव सुरक्षित ठेवण्यासाठी आहेत, हे प्रत्येकानं लक्षात घेतलं पाहिजे, असं त्यांनी स्पष्ट केलं. विद्यार्थ्यांनी वाहन चालवताना स्वतः सुरक्षित राहण्याबरोबरच इतरांच्याही जीवाची जबाबदारी आपलीच आहे, ही जाणीव ठेवावी, असं आवाहन त्यांनी केलं. यावेळी चंदगड नगरपंचायतीचे नगराध्यक्ष सुनील कानेकर अध्यक्षस्थानी होते. कार्यशाळेत चंदगडचे पोलीस निरीक्षक विश्वास पाटील, प्रभारी प्राचार्य डॉक्टर एस डी गोरल यांनीही विद्यार्थ्यांना मार्गदर्शन केलं. कार्यक्रमाचं सूत्रसंचालन प्राध्यापक प्राध्यापिका अर्चना रेळेकर नाडगौडा यांनी केलं. कार्यक्रमाच्या शेवटी देऊळ रवळना रवळनाथ मोटर ड्रायव्हिंग स्कूलचे संचालक व प्रांत ग्राहक संरक्षण समितीचे जिल्हा कार्याध्यक्ष राजेंद्र केरमटे यांनी उपस्थित सर्व मान्यवर, शिक्षक, विद्यार्थ्यांचे आभार मानले. या कार्यक्रमाला नगरसेवक अमेय सबनीस, डॉक्टर परशुराम गावडे, प्रांत ग्राहक संरक्षण समितीचे सचिव अनिल पाटील, रोहन किरमटे, संभाजी देसाई, मंगल बाके, you Emmanuel Pinto, प्राध्यापक बाबासाहेब शिंगाडे, प्राध्यापक एस एस शेख यांच्यासह विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते. सी मराठीहून ज्ञानेश्वर पाटील, चंदगड.